अँटी करप्शन ब्युरोची pusad R T O कॅम्पवर धाड, मोठं घबाड बाहेर येण्याची शक्यता. आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी पुसद येथील शासकीय विश्रामगृह येथे आरटीओ कॅम्प सुरू होता. या दरम्यान यवतमाळ येथील अँटी करप्शन ब्युरो अर्थात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांनी अचानकपणे सदर कॅम्पवर धाड टाकली. अँटी करप्शनच्या धाडीमुळे तेथील उपस्थित लोकांमध्ये एकच खळबळ उडाली. ही धाड आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या संध्याकाळी साडेचार ते पाच वाजताच्या सुमारास टाकण्यात आली. प्राथमिक सूत्रानुसार अशी माहिती मिळाली की आरटीओ अधिकारी किंवा बाहेर बसून काम करणारे दलाल यांच्यामार्फत अतिरिक्त पैशाची मागणी करण्यात आली आणि त्याच पार्श्वभूमीवर सदर कारवाई होत असल्याचे बोलले जात आहे. यामध्ये काही कॉल रेकॉर्डिंग सुद्धा अँटी करप्शन ब्युरोच्या हाती लागले असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. काही महिन्यांपूर्वी पुसद बस आगारातील एका अधिकारी व्यक्तीने पैशाची मागणी केली आणि तो सुद्धा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकला होता. आजच्या कारवाईमध्ये अधिकारी सहभागी आहे की बाहेर बसणारा दलाल व्यक्ती हे अजून स्पष्ट झाले नाही, परंतु या कारवाईच्या माध्यमातून मोठं घबाड बाहेर येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. लवकरच या कारवाईची इत्यंभूत माहिती आपल्या चॅनलवर प्रसारित करण्यात येईल. त्याकरिता आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करून, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.